दलितांचा जन्मसिद्ध मानवी हक्कांचा जाहीरनामा. सर्व माणसे जन्मतः समान दर्जाची आहेत. ती मरेपर्यंत समान दर्जाचीच राहतील. हे हक्क कायम राहावेत हाच व्यवस्थेचा व राज्यव्यवस्थेचा अंतिम हेतू असला पाहिजे. अखिल प्रजा जनता हेच सर्व अधिकारांचे व सत्तेचे उगमस्थान आहे. कोणत्याही व्यक्तीला आपल्या जन्मसिद्ध हक्काप्रमाणे वागण्यास स्वातंत्र्य आहे. जाती जातीत ठरवून दिलेल्या असमान व्यवस्थेचा ही सभा धिक्कार करते. समाजरचना समानतेच्या पायावर उभी करावयाची असल्यामुळे मानसन्मान, अधिकार, व्यवसाय यांच्या बाबतीत जात आड येता कामा नये. भेदभाव व्हावयाचा तो केवळ व्यक्तीच्या गुण भेदांमुळेच झाला पाहिजे, जातीमुळे होता कामा नये. महाड सत्याग्रहाच्या सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण. धन्यवाद. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.